मित्रांनो, कोणते rudraksh घातल्याने काय लाभ होतात, तुमच्या राशीनुसार कोणते rudraksh तुम्ही घेतले पाहिजे. मित्रांनो, रुद्राक्षाचे काही प्रकार असतात. एक मुखी rudraksh भगवान शंकराचे हे स्वरूप मानले जाते. एकाग्रता आणि मानसिक शांती वाढवते. उच्च आध्यात्मिक साधनेसाठी उपयुक्त हे मानले जाते. दोन मुखी rudraksh शिव पार्वतीचे प्रतीक मानले जाते. वैवाहिक जीवनात सुसंवाद निर्माण करतात. मनाची द्विधावृत्ती दूर करतो. तीन मुखी rudraksh भगवान अग्नीचे स्वरूप आहे. पूर्वजन्माचे पाप नष्ट करण्यास मदत करते. आत्मविश्वास आणि ऊर्जा वाढवतो. चार मुखी rudraksh ब्रह्मदेवाचे स्वरूप मानले जाते. स्मरण शक्ती सुधारते. विद्यार्थ्यांसाठी हे लाभदायक असते. विचारशक्ती आणि निर्णय क्षमता वाढवते. पाचमुखी rudraksh सर्वसामान्य लोकांसाठी सर्वोत्तम मानले जाते. हृदयविकार आणि उच्च रक्तदाब नियंत्रणात ठेवते. मनशांती आणि संतुलन देते. सहामुखी rudraksh भगवान कार्तिकेयाचे स्वरूप मानले जाते. आत्मविश्वास आणि आकर्षण वाढवते. करिअर आणि व्यक्तिमत्व सुधारते. सातमुखी rudraksh देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. धन आणि समृद्धी वाढवते. आर्थिक स्थिरता देते. आठमुखी rudraksh गणपतीचे स्वरूप मानले जाते. अडथळे दूर करते. यश आणि प्रगती मिळवण्यासाठी मदत करते. सहामुखी rudraksh देवी दुर्गेचे प्रतीक मानला जातो. शक्ती आणि आत्मरक्षा प्रदान करतो. भय आणि मानसिक तणाव दूर करतो. दहामुखी rudraksh भगवान विष्णूचे स्वरूप आहे. नकारात्मक ऊर्जा दूर करतो. शांत आणि स्थिर मन देतो. अकरामुखी rudraksh हनुमानाचे स्वरूप आहे. शक्ती, धैर्य आणि साहस वाढवतो. निर्भयता आणि आत्मरक्षणासाठी उपयुक्त मानला जातो. बारामुखी rudraksh सूर्यदेवाचे प्रतीक आहे. आत्मविश्वास आणि नेतृत्व गुण वाढवतो. प्रतिष्ठा आणि मान सन्मान मिळवतो. तेरामुखी rudraksh भगवान कामदेवाचे स्वरूप मानले जातो. आकर्षण आणि प्रेम संबंध सुधारतो. करिअरमध्ये यश आणि प्रसिद्धी मिळत मिळवता येते. चौदामुखी rudraksh भगवान हनुमान आणि शिवशंकराचे स्वरूप मानले जाते. भविष्य काळाबद्दलची अंतर मनता शक्ती वाढवतो. मोठे निर्णय घेताना उपयोगी मानला जातो. मित्रांनो, rudraksh घालताना ते शुद्ध आणि योग्य पद्धतीने परिधान करणे महत्त्वाचे आहे. कोणता rudraksh तुमच्यासाठी योग्य आहे हे तुम्ही नक्की जाणून घ्या. rudraksh कोणाला कोणते घालावे हे त्या व्यक्तीच्या कुंडलीतील ग्रहस्थिती, व्यवसाय, आरोग्य आणि मानसिक स्थितीनुसार ठरते. मित्रांनो, जर विद्यार्थी असतील, संशोधक असतील आणि ज्यांना त्यांचे ज्ञान वाढवायचे असेल तर त्यांनी चार मुखी rudraksh घालावा, ज्याने बुद्धिमत्ता आणि स्मरणशक्ती वाढते, किंवा सहा मुखी rudraksh घालावा ज्यांनी अभ्यासात एकाग्रता वाढते, किंवा चौदा मुखी rudraksh घालावा ज्याने निर्णय क्षमता सुधारत असते. व्यावसायिक नोकरी करणारे आणि ज्यांना यश हवे आहे त्यांनी सात मुखी rudraksh घालावे, यांनी आर्थिक स्थिती सुधारते.
किंवा आठमुखी rudraksh घालावे. अडथळे दूर करतो, यश प्राप्तीसाठी मदत करतो. बारामुखी rudraksh त्यांनी घातल्याने आत्मविश्वास आणि नेतृत्व गुण वाढवता येते. ज्यांना आरोग्य सुधारण्यासाठी आणि मानसिक शांतीसाठी rudraksh धारण करायचे आहे त्यांनी पाचमुखी rudraksh, ज्याने उच्च दाब, रक्तदाब, हृदयविकार, तणाव कमी करता येतो. अकरामुखी rudraksh शरीराला ऊर्जा आणि सशक्तता प्रदान करतो किंवा नवमुखी rudraksh भीती आणि नकारात्मकता दूर करतो. ज्यांना धार्मिक आणि आध्यात्मिक प्रगती हवी आहे त्यांनी एकमुखी rudraksh मोक्ष प्राप्तीसाठी सर्वोत्तम मानला जातो, ध्यानासाठी उपयुक्त मानला जातो. किंवा पाचमुखी rudraksh तो सर्वांसाठी उपयुक्त आणि मनशांतीसाठी चांगला आहे. किंवा दहामुखी rudraksh नकारात्मक शक्तीपासून आपले रक्षण करतो. ज्यांना शक्ती, साहस आणि निर्भयता हवी असल्यास त्यांनी अकरामुखी rudraksh घालावा. हनुमानाचे रूप शारीरिक आणि मानसिक ताकद वाढवतो. चौदामुखी rudraksh स्वरक्षण आणि आत्मरक्षणासाठी उपयुक्त मानला जातो. किंवा आठमुखी rudraksh विघ्नहर्ता गणपतीचे स्वरूप आणि अडथळे दूर करण्यासाठी मानला जातो. आता जाणून घ्या तुमच्या राशीनुसार तुमच्यासाठी कोणते rudraksh उपयुक्त आहे. मेष राशीसाठी तीनमुखी, सहामुखी किंवा अकरामुखी rudraksh. वृषभ राशीसाठी सहामुखी किंवा तेरामुखी rudraksh. मिथुन राशीसाठी चारमुखी, सहामुखी किंवा चौदामुखी rudraksh. कर्क राशीसाठी दोनमुखी, सातमुखी किंवा बारामुखी rudraksh. सिंह राशीसाठी एकमुखी किंवा बारामुखी rudraksh. कन्या राशीसाठी चारमुखी, दहामुखी किंवा चौदामुखी rudraksh. तूळ राशीसाठी सहामुखी किंवा तेरामुखी rudraksh. वृश्चिक राशीसाठी नवमुखी किंवा अकरामुखी rudraksh. धनु राशीसाठी पाचमुखी, आठमुखी किंवा दहामुखी rudraksh. मकर राशीसाठी सातमुखी किंवा चौदामुखी rudraksh. कुंभ राशीसाठी आठमुखी किंवा चौदामुखी rudraksh आणि मीन राशीसाठी पाचमुखी, नवमुखी किंवा अकरामुखी rudraksh त्यांनी घालावा. rudraksh घालताना काही नियम आहेत. गुरुवारी किंवा सोमवारी योग्य पद्धतीने शुद्ध करूनच rudraksh घातले गेले पाहिजे. rudraksh घालताना ओम नमः शिवाय किंवा तत्सत मंत्राचा जप करावा. तेल किंवा साबणाने rudraksh भिजवू नये, कारण त्यामुळे ऊर्जा त्याची कमी होते. रात्री काढून ठेवावा आणि सकाळी पुन्हा स्नान करून घालावा. खोट्या धातूमध्ये बांधलेला किंवा चुकीच्या पद्धतीने परिधान केलेला rudraksh फायदेशीर ठरत नाही. मित्रांनो, तुम्ही सुद्धा तुमच्या राशीनुसार rudraksh तुमच्या गळ्यात नक्की धारण करावा. याने ऊर्जा, शक्ती, आत्मविश्वास मिळत असतो. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.